नमस्कार. बाजार गप्पांचा आपला आजचा विषय टाटा समूहाचं भांडवल बाजारी मूल्य. टाटा समूहाचं भांडवल बाजारी मूल्य हा विषय घ्यायचं कारण असं की अगदी अलीकडच्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांनी ही बातमी वाचली असेल की ज्याला आपण अलीकडच्या मराठीमध्ये मार्केट कॅपिटलायझेशन असं म्हणतो, त्या मार्केट कॅपिटलायझेशनच्या निकषावरती आपल्या देशातला टाटा समूह हा पहिला कम समूह ठरला आहे की ज्याचं एकूण मार्केट कॅपिटलायझेशन हे सात फे सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या निर्देशांकानुसार तीस लाख कोटी रुपयांच्या पुढे गेलंय. अशा पद्धतीनं बाजारी भांडवली मूल्य तीस लाख कोटी रुपयांपेक्षा पुढे जाणारा टाटा समूह हा पहिला उद्योग समूह आहे. आपल्याला कल्पना आहे की टाटा समूहामध्ये एक काळ साधारणपणे दोनशे पेक्षा जास्त कंपन्या होत्या. याचा अर्थ असा नाही की त्या सगळ्याच्या सगळ्या कंपन्यांची शेअर बाजारामध्ये नोंदणी होती, पण त्यातल्या बहुतांश कंपन्यांची शेअर बाजारामध्ये नोंदणी होती. अलीकडच्या काळामध्ये आणि विशेषतः एन चंद्रशेखर हे टाटा सन्सचे चेअरमन झाल्यापासून या कंपन्यांची संख्या मर्यादित करायची, पण त्याच वेळेला व्यवसायाचा विस्तार मात्र करत राहायचा, असं धोरण टाटा समूहानं केलंय. आपण अगदी अलीकडच्या काळामध्ये पाहिलं की टाटा समूहामध्ये टा टा स्टील क्षेत्रात कार्यरत असलेल्या सात कंपन्यांचं एकमेकात विलिनीकरण करण्यात आलं आणि असं केल्यामुळे टाटा समूहातल्या एकंदरीतच कंपन्यांची ही संख्या कमी झाली आणि ओघाओघानं या पर्यायामध्ये टाटा समूहाच्या शेअर बाजारामध्ये नोंदणीकृत असलेल्या कंपन्यांचीही संख्या कमी झाली किंवा कोण नोंदणीकृत होऊ शकतील यांची शक्यताही कमी झाली. टाटा समूह ज्या वेगानं विलिनीकरण करतं त्या वेगानं टाटा समूह नवीन कंपन्या निर्माण करत नाही अशातला भाग नाही. अगदी अलीकडच्या काळात टाटा टेक्नॉलॉजीचाही I P O आला आणि टाटा टेक्नॉलॉजीच्या शेअर्सचीही शेअर बाजारात नोंदणी झाली. त्यामुळे एकीकडे कंपन्यांची संख्या कमी करणं पण त्याच वेळेला त्या कंपन्यांची शेअर बाजारामध्ये नोंदणी करणं या दोन्ही प्रक्रिया प्रागतिकतेला साजेशा थाटानं पूर्ण कल्पना देत टाटा समूहामध्ये होत आहेत. आणि एकंदरीतच टाटा ही विश्वासार्ह घटना असल्यामुळे, संस्था असल्यामुळे आज मितीला जेव्हा एकंदरीतच आपल्या देशातल्या शेअर बाजाराला चालना मिळतेय त्यावेळेला टाटा कंपन्यांचं बाजारी भांडवली मूल्य <coughs> म्हणजेच मार्केट कॅपिटलायझेशन हे तीस लाख कोटींच्या पुढे जाणं ही केवळ आनंदाची किंवा केवळ अभिमानाची अशी गोष्ट न उरता त्या दृष्टिकोनातनं आपलं बाजार आणि आपल्या कंपन्या या कोणत्या टप्प्यावरती आली आहेत याचा विचार करणं अत्यंत साहजिक आहे. कारण आपल्या देशामध्ये असा उद्योग समूह असण्याची मोठी जुनी परंपरा आहे. अर्थात हे जागतिक अर्थकारणाच्या प्रवाहांना धरूनच आहे. अगदी अलीकडच्या काळात विचार करायचा झाला तर अदानी, अंबानी, टाटा हे आपले महत्वाचे घटक आहेत. फार पहिल्यापासनं बिर्ला, डाबर असेही समूह आपल्या कंपन्यांमध्ये आहेत. पण काही काळांमध्ये आता बिर्ला कंपन्यांचं समूहाचं असलेलं वर्चस्व किंवा त्यांचा गवगवा हा आपल्या देशात कमी होतोय. अदानी आणि अंबानी हे एका वेगळ्या पद्धतीनं चर्चेमध्ये असतात. टाटा समूह हा एकीकडे जुन्याची कास आणि नव्याचा ध्यास असं करत पुढे जाणारा समूह आहे. आणि भारतीय संस्कृती आणि भारतीय संस्कार यांची उद्योजकतेशी सांगड घालत एका नीतिमत्तेच्या मार्गानं केवळ कंपनी प्रवर्तकांचा नव्हे तर कंपनीच्या भागधारकांचा, कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा आणि कंपनीच्या ग्राहकांचा विश्वास संपादन करत त्यांना प्रगतीचे मार्ग दाखवणारा असा हा समूह आहे. आणि त्यामुळे असा टाटा समूह तीस लाख कोटीच्या बाजारी भांडवली मूल्याचा धनी व्हावा आणि असा टप्पा पार करणारा तो पहिला भारतीय समूह असावा ही निश्चितच नोंद घेण्याजोगी घटना आहे. हा आपल्या विश्वासाचा जेवढा भाग आहे तेवढाच टाटाच्या कर्तृत्वाचा भाग आहे. म्हणजे माझे मित्र, ज्येष्ठ लेखक आणि उद्योजक माधवराव जोशी यांचं जे नवीन पुस्तक आलंय टाटा एक विश्वास, त्या विश्वासाला सार्थ करणारं अशी ही एक घटना असावी. आणि त्यातही टाटा समूहाच्या या तीस लाख कोटी रुपयांचा टप्पा पार करण्यामध्ये ज्या कंपन्यांचा सगळ्यात मोठा वाटा आहे त्यांचा आवर्जून उल्लेख बाजारगप्पांच्या या भागामध्ये करण्याचा मला मोह आवरत नाही. जर त्या बातमीनुसार आपण गेलं तर या तीस लाख कोटी रुपयाच्या बाजारी भांडवली मूल्याचा टप्पा पार करण्यामध्ये ज्या टाटा समूहाच्या चार कंपन्यांचा भाग आहे, एक आहे टी सी एस, दुसरं आहे टाटा मोटर्स, तिसरं आहे टाटा पॉवर आणि चौथं आहे इंडियन हॉटेल. सगळ्यात पहिल्यांदा मी मोकळेपणाने सांगतो की ही गोष्ट मला महत्त्वाची अशासाठी वाटते की माझ्या सुदैवानं मी एकतीस मे दोन हजार वीसला निवृत्त झाल्यापासून महिन्यात दोनदा तरी मी paid online investment training sessions घेतो आणि त्याच्यामध्ये गुंतवणूक कशात करावी असं सांगत असताना गेली चार वर्ष अत्यंत सातत्यानं मी या चार कंपन्यांचा उल्लेख केलाय. आणि अशा पद्धतीनं माझ्या शिक्षण क्रमामध्ये असलेल्या विद्यार्थ्यांनी या शेअर्सची गुंतवणूक करून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती उत्पन्न मिळालंय. आणि त्यामुळे केवळ माझा अंदाज बरोबर ठरला याचा तर आनंद आहेच, पण त्याचबरोबरीनं आजही तो कल सुरू राहतो हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या कंपन्यांची सविस्तर चर्चा माझ्या प्रशिक्षण कार्यक्रमांमध्ये तर मी करेनच, पण त्याचबरोबरीने जर विचार करायचा झाला तर एका वेगळ्या पद्धतीनं या चार कंपन्या पाहिल्या पाहिजेत. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजेच टी सी एस ही कंपनी पूर्णपणाने संगणकीय सेवांमधली आहे. टाटा मोटर्स ही ऑटोमोबाईल किंवा वाहन उद्योगातली आहे. टाटा पॉवर ही ऊर्जा क्षेत्रातली आहे आणि इंडियन हॉटेल्स ही पर्यटन क्षेत्रातली आहे. म्हणजे भारत दोन हजार सत्तेचाळीस असं चित्र जेव्हा आत्ताचा अंतरिम अर्थसंकल्प रंगवतो किंवा पंतप्रधानांचं संसदेतलं राष्ट्रपतींच्या अभिभाषणाला उत्तर देणारं भाषण रंगवतो किंवा बावीस जानेवारीला अयोध्येच्या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होत असताना राम राष्ट्र राम मंदिर ते राष्ट्र मंदिर असं भाषण जेव्हा आपले पंतप्रधान देतात, त्याचा असलेला पासवर्ड आणि टाटा समूहाची कार्यशैली ही मिळती जुळती आहे का याचा विचार करावा लागेल आणि याचं उत्तर होकारार्थी आहे. कारण टी सी एस ज्या कार्यक्षेत्रात कार्यप्रवण आहे ते सॉफ्टवेअर हा भारतीय जनतेचा आणि भारतीय सेवा क्षेत्राचा प्राणवायू आहे. टाटा मोटर्स ही गोष्ट आत्ता साध्य करणार याची कल्पना आहे, कारण मारुती सुझुकीच्या खालोखाल अनेक वर्ष टाटा मोटर्स हा वाहनांच्या विक्रीतला आहे. टाटा मोटर हा जसा कमर्शियल व्हेकलमध्ये आहे तसाच तो पॅसेंजर व्हेकलमध्ये आहे. आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, डिसेंबर दोन हजार तेवीस आणि जानेवारी दोन हजार चोवीस हे दोन महिने असे आहेत की त्या त्या महिन्यांमध्ये विकल्या गेलेल्या प्रवासी संघ वाहतूक वा कारण मोटर गाड्यांची विक्री म्हणजे थोडक्यात सेल ऑफ प्रायव्हेट पर्सनल व्हेकल्समध्ये टाटा मोटर्सच्या विकलेल्या कारची संख्या या दोन महिन्यांमध्ये मारुती सुझुकीपेक्षा जास्त आहे याचा विचार करू. टाटा नेक्सन, टाटा पंच यांचं केवळ आपल्या रस्त्यांवरती दिसणारं प्रमाण आणि दृगोच्चरता वाढले अशातला भाग नाही, तर आपण कार बुक केल्यापासून आपल्याला प्रत्यक्ष डिलिव्हरी मिळण्याचा वेटिंग पिरियडही वाढतोय. कदाचित शक्यता नाकारता येत नाही की अनेकांना टाटा मोटर्सच्या अनेक विक्री केंद्रामध्ये, एक्झिबिशन शोरूममध्ये येणारा जर वाईट अनुभव मध्ये सुधारणा झाली तर हे प्रमाण जास्त वाढू शकतं. त्या दृष्टिकोनातनं टाटाचा बाजाराचं भांडवली मूल्य, टाटा समूहातील कंपन्यांचं बाजारी भांडवली मूल्य तीस लाख कोटींच्या पलीकडे जाण्यामध्ये टाटा मोटर्सचा असलेला वाटा हे गणित लक्षात घेऊ. टाटा पॉवर या कंपनीचं ऊर्जा क्षेत्रामध्ये असलेलं स्थान आणि पॉवर सेक्टर कंपन्यांमध्ये आपल्या देशाच्या शेअर बाजारात असलेली नोंदणी याची गणितं पाहिली तर टाटा पॉवरनं अप अँड डाऊन अशा दोन्ही पद्धतीचा अनुभव आपल्याला दिलाय. पण साधारणपणे तीनशे त्र्याण्णव रुपयांनी या शेअर्सची उलाढाल मी सात फेब्रुवारीला हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना असले तरी सुद्धा हा एक शेअर वेगळ्या पद्धतीने विचारात घेण्याजोगा आहे.
इंडियन हॉटेल्स म्हणजेच आपल्या लोकप्रिय भाषेत सांगायचं म्हणजे ताजमहाल. या हॉटेल ताजमहाल किंवा the Indian hotels या नावाने असलेली नोंदणी, या शेअर्सचा यामध्ये असलेला समावेश यांनी तर मला मनापासून आनंद झालाय. माझ्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनामध्ये टा ताज हॉटेल्समध्ये राहण्याची मला अनेक वार संधी मिळाली आहे, म्हणून तर तो आहेच, पण त्यामुळे प्रत्यक्षपणे तिथं असलेल्या सेवेचा मी अत्यंत मोठा चांगल्या प्रमाणावरती अनुभव आणि आनंद घेतलेला आहे. आणि करोनानंतरच्या काळामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या सेवांमध्ये बदल केला आणि एकंदरीतच बदलत्या परिस्थितीशी आपली शैली जुळवून घेतली, त्याचं यश आज या तीस लाख कोटींमध्ये आहे. आज मी तिला या व्हिडिओच्या मर्यादेमध्ये या चार कंपन्या आणि त्यांचं पुढचं भवितव्य किंवा एकंदरीतच टाटा समूहातल्या नोंदणीकृत कंपन्या म्हणजे लिस्टेड सेक्युरिटीज यांचं भवितव्य याच्या चर्चेमध्ये जात नाही. परंतु जर याबद्दलची अजून विस्तृत चर्चा हवी असेल तर अकरा फेब्रुवारीच्या रविवारी सकाळी नऊ वाजता होणाऱ्या माझ्या डे आणि पोझिशन ट्रेडिंगच्या सेशनमध्ये जरूर सहभागी व्हा आणि एकंदरीतच टाटा समूह, त्याच्या नोंदणीकृत कंपन्या आणि त्यातल्या विविध टप्प्यांवरच्या गुंतवणुकीच्या संधी याचा लाभ घ्या. मनपूर्वक धन्यवाद.